यातनं निष्कर्ष असा दिसतो की आपल्या प्लॅनिंगमध्ये, आपल्या स्ट्रॅटेजीमध्ये आपण एका लिमिटच्या पुढे वेळ न घालवता सुरुवात केली पाहिजे. नाहीतर कधीकधी त्या प्लॅनिंगचा विचार आपल्याला असा भास करून देतो की आपल्याला खूप गोष्टी कळल्या आहेत आणि ॲक्च्युली आता आपण प्रगती करायला लागलो आहे. जोपर्यंत तुम्ही सुरुवात करत नाही ना, तोपर्यंत काहीही होणार नाही आहे. डाएटवरची तुम्ही 4 पुस्तकं वाचलीत, तुम्हाला डाएटबद्दल माहिती मिळाली, तुम्ही ट्रेनरला भेटलात डायटिंगच्या किंवा जिमच्या, त्याबद्दल चर्चा केली, तुम्हाला अजून माहिती मिळाली. यांनी तुमच्या तब्येतीत फरक पडणार आहे का? नाही. जोपर्यंत तुम्ही डाएट सुरू करत नाही, जोपर्यंत तुम्ही व्यायाम सुरू करत नाही, तोपर्यंत त्याचा तुम्हाला काहीही उपयोग होणार नाही आहे. सुप्रसिद्ध फ्रेंच ऑथर वॉल्तेअर म्हणतात, perfection is an enemy of good. कुठल्याही नवीन गोष्टीची संपूर्ण तयारी झाली सुरुवात करायच्या आधी असं कधीही होऊ शकत नाही. ती तयारी सुरुवात केल्यावरच पूर्णत्वाकडे जाते. कुठल्याही नवीन गोष्टीसाठी फक्त 2 गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक, सुरुवात करणं आणि ती रिपीटेडली पुन्हा पुन्हा करणं. That's it. कसं होतं, जेव्हा तुम्ही एखादी नवीन गोष्ट करता ना, तेव्हा तुमच्या मेंदूतले 2 न्यूरॉन्स एकमेकांशी प्रथम बोलतात, प्रथम भेटतात, प्रथमच ते एकमेकांना सिग्नल पाठवतात. आणि जेव्हा तुम्ही ती पुन्हा पुन्हा करता तेव्हा त्यांच्यात मैत्री व्हायला लागते. त्या दोघांमध्ये एक रस्ता तयार होतो, एक पॅटर्न तयार होतो. एखादी सवय लागण्यासाठी लागणारा वेळ हा दिवसावर अवलंबून नाही आहे, तर ती कृती दिवसातनं आपल्या हातून किती वेळा होतीये त्याच्यावर अवलंबून आहे. जर का तुम्ही जास्त वेळा ती केलीत तर ती सवय लवकर जडेल, जास्त पायपीट केलीत नवीन वाटेवरनं तर ती पायवाट लवकर बनेल, साहजिक आहे. अजून एक इंटरेस्टिंग उदाहरण जेम्स देतात की तुम्ही खोलीत शिरलात की वस्तूंची उलथापालथ करता, TV लावता, रिमोट इथे ठेवता किंवा इतर काही गोष्टीही जागेवर ठेवत नाही. खोलीतनं बाहेर पडताना जर का त्याच वस्तू तुम्ही जिकडनं घेतल्या होत्या तिकडनं किंवा व्यवस्थित ठिकाणी जर का परत ठेवल्यात, प्रत्येक खोलीतनं बाहेर पडताना जर का ही तुम्ही सवय लावलीत तर कसं होईल, पुढच्या वेळी तुम्हाला त्या वस्तूंची नव्याने शोधाशोध करावी लागणार नाही. याला जेम्स म्हणतात प्रोॲक्टिव्ह लेझिनेस. म्हणजे आपण मराठीत म्हणूया त्याला स्वयंप्रेरित आळशीपणा. म्हणजे वस्तू नव्याने पुन्हा एकदा शोधण्याचे जास्तीचे कष्ट वाचवायचे असतील तर थोडे कष्ट करून खोलीतनं बाहेर पडायच्या आधी त्या वस्तू आपण जागेवर ठेवूया. किती लॉजिकल आहे, मला माहिती आहे तुम्हाला हे पटतंय, पण तुम्ही करणार का ते ठरवा पहिलं.